लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ.
आजचा कार्यक्रम हा अतिशय सुंदर आणि अतिशय भावनिक अशा प्रकारचा कार्यक्रम आहे. आतापर्यंत छत्तीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार बहिणींची राखी ही माझ्यापर्यंत पोचलेली आहे. भारत माता की वंदे वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. त्या तमाम बहिणींची राखी आणि त्यांचं प्रेम हे या ठिकाणी मी स्वीकारतो. आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की संभाजीनगर शहर पाणी पुरवठा या अंतर्गत त्यातलाच एक टप्पा म्हणजे सव्वीस एम एल डी पाणी पुरवठ्याचं जलपूजन हे आपण आज या ठिकाणी करतोय.